सोशल मीडिया एक मोठा आहे.
म्हणजे आता आपण पुण्या मुंबईमध्ये बघतो की आपण पेट शॉपमध्ये जातो आणि डिरेक्टली पिंजऱ्यातले एखादं जे पिल्लू आपल्याला आवडेल ते विकत घेतो.
बरोबर. हो, हो.
पण आज तुम्ही पुण्यावरून एवढ्या लांब वाईमध्ये आलाय, तर त्याच फ्लॅटमध्ये ठेवण्याकरता किंवा सिटीमध्ये राहण्याकरता ही ब्रीड कशी आहे?
मी नवीन फॅशन बघतोय सोशल मीडियावर, असं हे हातात घेऊन असं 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 पिल्लू दाखवायची. तर हे
नमस्कार, आपल्या Maratha Hound चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आज एक वेगळा व्हिडिओ आहे. चॅनलचे जे करता धरता आहेत राज माहुलकर आणि आम्ही त्यांचे मित्रमंडळी, तर आज त्यांच्याकडे एक पिल्लू नेण्याकरता आलो आहे पुण्यावरनं खास. तर आपण थोडीशी जाणून घेऊयात माहिती की कारवान काय आहे, पश्मी काय आहे, पिल्लू घेताना कसं घ्यावं, काय बघावं. तर आपल्याबरोबर आज राज आणि आमचे मित्र हिमांशू असे आम्ही सगळे आलो आहे. तर राज, मला सांगा आता तुमच्याकडे जे आहे ते आत्ता कुठलं पिल्लू आहे?
हे कारवान कारवानी जातीचं तीन महिन्याचं एजचं पिल्लू आहे. हे आमचे मित्र प्रकाश शिंगटे विरमाडे यांच्या मादीचं पिल्लू आहे. ती मादी जी होती ती बाळ्या आणि देवापूरच्या लाईनच्या देवापूरच्या नाराच्या लाईनची फिमेल आहे ह्याची आई याची. बाप पण गणेश पारसे यांचा लखन आहे. आणि चांगलं एकदम म्हणजे चा सुटसुटीत आणि वॅक्सिनेटेड केलेलं हे पिल्लू आहे.
बरं. हिमांशू सर, तुम्ही खास पुण्यावरनं आलात आणि तुम्ही हे जी ब्रीड आहे कारवाण, तर तुमचा ह्याच्या मागचा काय उद्देश आहे की तुम्ही ही ब्रीड का सिलेक्ट केली किंवा तुम्हाला ही का घ्यावीशी वाटते?
हो. हो. एक तर ही पूर्ण अ, महाराष्ट्रीयन ब्रीड आहे. आपल्या लोकल वातावरणाला सूट होईल ह्या दृष्टीने मी विचार करतोय. आणि अ, जो बाकीचा इम्पोर्ट ब्रीडचा प्रॉब्लेम आहे तो मी बघितला आहे. म्हणजे घरापाशी बरेच जणांकडे आहे, त्यांच्या तक्रारी ऐकल्या, तर शेवटी म्हटलं की ते विलायती कुत्रं नको, त्यापेक्षा आपलं देशी कुत्रं पाळावं. त्याचे जे अ, हवामानाच्या बदलानुसार त्यांना त्रास कमी होणं किंवा मेंटेनन्स कॉस्ट आहे ती कमी आहे. त्या दृष्टिकोनातनं मी घ्यायचा विचार केलेला आहे.
बरं, आणि तुम्हाला काही माहिती होती की ही ब्रीड कुठे आहे आणि कुठून कळालं की कारवाणी ब्रीड आत्ता आहे किंवा राजकडे तुम्ही कशापर्यंत पोच कसं पोचलात?
मी सोशल मीडिया एक मोठा आहे, तर त्याच्यावर मी फेसबुक आणि यूट्यूबवर सर्च करताना राजचे व्हिडिओ आणि पोस्ट बघितली. त्याच्यावर त्या त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला आणि आज घ्यायला आलो म्हणजे ठरवल्यानंतर.
बरं, पण मग तुम्ही राजला ज्यावेळेस फोन केला किंवा तुमचा जसा संपर्क झाला त्याच्यानंतर तुम्ही इकडे घेण्याकरता का आलात? कदाचित तुम्ही ऑर्डर पण करू शकला असता, त्यांनी पाठवायची व्यवस्था केली असते, पण तुम्ही स्वतःहून इथे येण्याचा मेन उद्देश काय आहे? म्हणजे आता आपण पुण्या मुंबईमध्ये बघतो की आपण पेट शॉपमध्ये जातो आणि डिरेक्टली पिंजऱ्यातले एखादं जे पिल्लू आपल्याला आवडेल ते विकत घेतो, पण आज तुम्ही पुण्यावरून एवढ्या लांब वाईमध्ये आलाय, तर त्याचं काय कारण आहे?
बरोबर. हो, हो.
म्हणजे तुम्ही स्वतः का आलाय?
त्याचं कारण महत्वाचं की ही जात आता पहिल्यांदा मी पाळतोय, पहिल्यांदाच आयुष्यात बघतोय आणि पाळायच्या दृष्टिकोनातनं डिटेल माहिती घ्यायची होती राजकडनं की कसं पाळता येईल. आता मी फ्लॅटमध्ये राहतो, पहिलं आहे की ही जात फ्लॅटमध्ये राहील का, आणि प्रत्यक्ष त्याच्या घरात जाऊन बघितलं की टाईल मेन म्हणजे टाईल्सवर या जातीला काही प्रॉब्लेम येणार नाही ना, हे सगळ्या दृष्टीने. आणि या कुत्र्याचे फीचर्स, जसं त्याचे पंजे, त्याचे फिजिकल फीचर्स, टेम्परामेंट म्हणा त्याचं, की बाबा चिडचिडपणा किंवा सांभाळायच्या डिटेल्स विचारण्यासाठी राजकडे आज आलेलो.
बरं राज, मला सांगा, आता जसं हिमांशू सर म्हणाले की त्यांना हे कारवान ही जी ब्रीड आहे ती फ्लॅटमध्ये ठेवायची आहे, तर फ्लॅटमध्ये ठेवण्याकरता किंवा सिटीमध्ये राहण्याकरता ही ब्रीड कशी आहे?
हम्म. तशी योग्यच आहे, पण तुम्हाला त्याचे र- म्हणजे रेग्युलर त्याचा व्यायाम, एक्सरसाइज जो आहे फिजिकल आणि as well as mental exercise, त्याचा मानसिक पण तेवढा व्यायाम त्याला खुराक म्हणजे तुम्ही काही ना काहीतरी त्याला शिकवत राहिलं पाहिजे आणि शरीराचा पण त्याचा व्यायाम झाला पाहिजे, तर तुम्ही ते फ्लॅटमध्ये व्यवस्थित म्हणजे ठेवू शकता किंवा राहू शकतो ते. अदरवाईज त्याला मग हेल्थ इश्यूज काहीतरी प्रॉब्लेम येणार किंवा मग मेंटली फ्रस्ट्रेट होऊन ते एकतर ॲग्रेसिव्ह तरी होईल कुत्रा जास्त किंवा एकदम डिप्रेशनमध्ये तरी जाऊ शकतो. बाकी काही नाही. तसे रो रेग्युलर जर एक्सरसाइज असेल त्याला तर तुम्ही ठेवू शकता फ्लॅटमध्ये, काही नाही विषय.
बरं, म्हणजे साधारणपणे एक मॉर्निंग वॉक, संध्याकाळचं वॉक, थोडंसं एक्सरसाइज जर दिला तर आपण ते आरामात फ्लॅटमध्ये ठेवू शकतो.
हो. हो, संध्याकाळी सकाळी मॉर्निंग वॉक पाहिजे आणि आठवड्यातून एकदा किंवा साधारण एक थोडं महिन्यातून दोनदा तरी कुठेतरी तुम्ही त्याला बाहेर घेऊन गेलं पाहिजे, थोडं मोकळा सोडला पाहिजे ग्राउंडवर वगैरे किंवा तुमच्या आजूबाजूला कुठं असेल तर तेवढे एक्सपोजर. कारण ही ब्रीड जी आहे ती कसं शिकारीसाठीच बनलेली आहे आणि शिकारीला लागतं मेन म्हणजे त्यांना हुशार पण तेवढीच लागतात कुत्रे आणि अं, शरीराला पण तेवढा त्यांचा व्यायाम लागतो. तर तेवढा जर एक्सरसाइज नाही झाला त्यांचा तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार शंभर टक्के.
बर.
बरं, पण म्हणजे आपण फ्लॅटमध्ये किंवा सिट शहरामध्ये ही ब्रीड व्यवस्थित राहू शकते.
हो, राहू शकते, पण त्याच्यावर ब्लड लाईन पण महत्वाची खूप.
बर.
एकतर काही ब्लड लाईन आहेत त्या खूप ॲग्रेसिव्ह आहेत, अं, म्हणजे सोलापूर, बार्शी वगैरे साईडच्या किंवा लातूर साईडच्या वगैरे ब- काही ब्लड लाईन आहेत, तर ते ब्लड लाईन इकडच्या तिकडे झाल्या सगळ्या, पण तुम्ही त्या अभ्यास करून व्यवस्थित घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आमच्या इकडच्या ज्या ब्लड लाईन आहेत सातारच्या साईडच्या, त्या बऱ्यापैकी शांत, व्यवस्थित आणि मालकाशी एकरूप राहणार आहेत.
बर.
आणि तिकडच्या ब्लड लाईन ते इंडिपेंडेंट आहेत. तर तुम्ही फ्लॅटमध्ये ठेवत असाल तर तुमचं राहणीमान काय आहे ह्या हिशोबावर तुम्ही त्या ब्लड लाईनचा पर्टिक्युलर अभ्यास करून मगच ते पिल्लू सिलेक्ट केलं पाहिजे तुम्हाला घेताना.
हम्म. बर.
म्हणजे थोडक्यात हिमांशू सरांचं पुण्यावरनं खास तुमच्याकडे येण्याचा हा उद्देश सफल झाला की एक व्यवस्थित माहिती मिळाली, ब्लड लाईन काय असते, कुत्र्याचं नेचर कसं आहे किंवा हे सगळं बघण्याकरता ओनरकडे किंवा जो कुत्र्याचा मालक आहे याच्याकडे जाऊन काही प्रश्न विचारणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतंय.
हं. खूप गरजेचं आहे. आता हे ऍक्च्युली पिल्लू खरं आई त्याच्या आई बरोबर असतानाच घेतलं पाहिजे होतं. नंतर मोठं झालंय, मी इकडं आणलंय आणि मी थोडंफार जरा त्यातल्या त्यात सगळं जरा जास्त कळतं आपल्याला, म्हणून आपण ज- माहिती बऱ्यापैकी ब्लड लाईनची आणि बाकीची माहिती जास्त देऊ शकतो. पण लोकांनी पण घेताना बऱ्यापैकी माहिती करूनच पिल्लू घेतलं पाहिजे की, आणि व्यवस्थित माणसांकडनं घेतलं पाहिजे. उगाचच घेतलंय ना ऑनलाईन घरपोच मागून घेतलंय तर तसं कराल तर तुमच्या हातात पश्चातापाशिवाय दुसरं काही येणार नाही. मी असे बरेच केसेस बघितलेले आहेत की दोन चार महिने, सहा महिने किंवा वर्षभर जास्तीत जास्त कुत्रा ठेवून नंतर मग अव- म्हणजे प्रॉब्लेम आलेले आहेत, मग ते देऊन टाका इकडे तिकडे, असे खूप आहेत. तर घेतानाच व्यवस्थित जबाबदार बनून घ्या, जबाबदारी बाळगा आणि अं, आणतानाच एक व्यवस्थित वस्तू, गा- एक आपल्या घराचा मेंबर राहणार एक बारा ते पंधरा वर्ष कमीत कमी, ह्या हिशोबाने आणा आणि व्यवस्थित सगळा अभ्यास करून आणा आणि त्याच्यावर पण तुम्ही आणल्यावर पण तुमची तेवढीच जबाबदारी येते, तेवढे कष्ट तुम्हाला पण घ्यावे लागतील त्याच्यावर, तरच ते होईल शक्य.
एक आपल्या घराचा सदस्य म्हणून. जबाबदारी घ्या. बर.
बरं, मला आता एक मेन सांगा की आता हे जे नवीन आपला चॅनल बघून जे लोक येतील किंवा जे नवीन पुण्या मुंबईतले किंवा महाराष्ट्रातले आपले भारतातले जे लोक आहेत की जे आता इंडिजिनस ब्रीडकडे वळत आहेत, तर त्यांनी ही इंडिजिनस ब्रीड घेताना नक्की काय बघितलं पाहिजे?
हम्म. हम्म. पिल्लू पिल्लू सिलेक्ट करताना सगळ्यात पहिलं मी सांगितलं तसं ब्लड लाईन तर आहेच आहे, कारण त्याच्यावर टेम्परामेंट आणि बाकीचं त्याचे फिजिकल ग्रोथ असेल किंवा बाकी हाईट बॉडी काय असेल शरीर त्याचं ते अवलंबून राहील. पिल्लू बघायला गेल्यावर पण मेन तर पिल्लाचे पायच बघितले पाहिजेत व्यवस्थित, मोकळा सोडून खेळताना बिळताना पिल्लू त्याच्यावर म्हणजे आई बरोबर म्हणा किंवा असं पण पिल्लाचे पाय बघितले पाहिजेत. आता मी नवीन फॅशन बघतोय सोशल मीडियावर, असं हे हातात घेऊन असं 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 पिल्लू दाखवायची, तर हे काय पद्धत नाहीये.
वस्तू, हा वस्तू असल्यासारखी.
म्हणजे पिल्लू दाखवायची की बघायची पण काय कुठली पिल्लू नाही. पिल्लाचा कुठला पण व्हिडिओ बघताना मेन तर त्याचे पाय आहेत. मेन फाउंडेशन जर चांगलं असेल, जसं खिलारमध्ये फाउंडेशन बघतात किंवा पाय बघतात किंवा घोडे किंवा काही घेताना पाय बघतात, तर पिल्लाचे पाय एक बघितले पाहिजेत व्यवस्थित. नंतर परत बॉडी स्ट्रक्चर सगळ्यात महत्वाची, परत एक स्किन, त्याची त्वचा किंवा कातन म्हणतो आम्ही ट्रॅडिशनल लँग्वेजमध्ये, कातन काय राहील आपल्याला ते सूट होईल का. काही लाईनमध्ये आता बऱ्यापैकी स्किनचे आणि कुत्र्यांच्या सांध्यांचे विकार येतात ते काही म्हणजे आता ब्रिडिंग चालू आहे हे सगळं म्हणजे कसं फक्त विक्रीच्या उद्देशानं की आपल्याकडे एक कलरची पिल्लं झाली पाहिजे तर ती पटापट विकली गेली पाहिजे, ह्या हिशोबानं ब्रिडिंग चालू आहे. तर तसं आणि दर सहा महिन्याला ब्रिडिंग चालू आहे फिमेलचं. नुसत्या कुठनं तरी फिमेल आणायची, तिला कुठला तरी मेल टाकायचा आणि पिल्लं विकत बसायची, ह्या हिशोबाने सगळं ब्रिडिंग चालू आहे. तर असं न करता जे सिलेक्टिव्ह आणि अभ्यासपूर्ण ब्रिडिंग करतात व्यवस्थित त्यांच्याकडून पिल्लू घेताना पण ते पण व्यवस्थित चेक करून तुम्हाला कुठली ब्लड लाईन आणि त्याचा स्वभाव चेक करून अशी म्हणजे पिल्लू घ्या घेतलं पाहिजे. तर एक सांगितलं मी सांध्यांचा, पायाचा विकार आणि स्किनचा.
बर. हा.
स्किन एक दुसरी गोष्ट टेम्परामेंट, म्हणजे त्याचा स्वभाव काय निघेल काय नाही ह्याचा अभ्यास करून.
स्वभाव. हां, हां. हं, हं.
एक तर परत एक गोष्ट आहे ती वॅक्सिनेशनची.
हां.
आता कारवानला कसं सगळे म्हणतात की म्हणजे काय होत नाही किंवा ह्या वातावरणात सूट आहे, तर असं काही नाही आहे.
हां.
ह्या ह्याला आत्ता सगळ्यात मोठा धोका पार्वो व्हायरस म्हणजे गॅस्ट्रो आपण म्हणतो त्याला, आणि डिस्टेम्पर, हे अशासारखे दोन म्हणजे जास्त मेजर, बाकी काही होत नाही पण हे दोन रोग मेजर होऊ शकतात.
बरं. बरं.
त्यासाठी ते पिल्लाचं लसीकरण जे के असतं ते करणं ब्रीडरनीच शक्यतो आवश्यक आहे. जर तुम्ही लवकर आणत असाल तर ते तुम्ही नेऊन करणं आवश्यक आहे.
बरं. मग कुठलं कुठलं वॅक्सिनेशन?
त्याला पपी डीपी जर लव लवकर देणार असाल तीस पस्तीस दिवसाचं असताना किंवा चाळीस दिवसाचं असताना तर पपी डीपी म्हणून एक वॅक्सिनेशन असतं, जे की डिस्टेम्पर आणि पार्वो व्हायरस विरुद्ध असतं, ते एक करणार.
हं.
त्यानंतर त्याचा बूस्टर असतो, ते आता तुमच्या वेटरनरी डॉक्टरवर कुठला आहे तिथे अवेलेबल त्याच्यावर.
बरं.
पण मेन ह्या दोन रोगांचं म्हणजे लसीकरण करणं आवश्यकच आहे, गरजेचं आहे कसं कारवांच्या बाबतीत पण.
गरजेचं आहे. बरं. आणि हां.
अजून एक गोष्ट आहे की असा प्रचार झाला आता कारवांचा की लो मेंटेनन्स ब्रीड, तर ही लो मेंटेनन्स किंवा नो मेंटेनन्स ब्रीड, तर अशी काही ही ब्रीड नाही आहे नो मेंटेनन्स.
हां, हां. बरं.
कारवानला सगळ्यात जास्त म्हणजे पैशाच्या बाबतीत इतर ब्रीडच्या मानाने कमी, पण तुम्हाला वेळेच्या बाबतीत सगळ्यात जास्त मेंटेनन्स असेल तर कारवान पश्मीला आहे.
<laughs> बरं.
तुम्हाला त्याला वेळ आणल्यानंतर पिल्लाला एक दीड वर्ष तुम्हाला वेळ द्यावाच लागेल त्याला व्यायामाला, बाकीचे डेव्हलपमेंट करायला.
हां. हं.
आणि ह्यांचं डाएट पण एक दीड वर्ष दोन वर्ष होतोपर्यंत चांगलं हाय प्रोटीन आणि हाय कॅल्शियम असलेलं डाएट इतर ब्रीडच्या मानाने तुम्हाला द्यावं लागतं त्यांना.
बरं. द्यायला लागेल. बरं.
तर ती काळजी तुम्हाला सगळी तयारी करूनच तुम्ही ह्या सगळा विचार करून तुम्ही पिल्लू आणायला म्हणजे निर्णय घेणं आवश्यक आहे तुमचा.
घ्या. मग खाण्या आता तुम्ही खाण्याचं हे केलं तर खाण्यात काय काय द्यायचं? म्हणजे प्रोटीन हे केलं, पण आता घरचं खाणं किंवा डॉग फूड कितपत द्यायचं, घरातलं काय द्यायचं?
डॉग फूड आता कसं सिटीत लाईफमध्ये ना आपल्याला जास्त देणं म्हणजे डॉग फूड शिवाय जास्त ऑप्शन नाही आहेत.
हां. कुठलं सोयीस्कर ते? हां.
डॉग फूड एक इझी ऑप्शन आहे.
बरं. बरं.
सिटीत जर ठेवत असाल तर डॉग फूड देणं म्हणजे चांगलंच आहे कधी पण.
हां, हां.
आणि बाकी मग अंडी देऊ शकता, भात देऊ शकता, दही भात, भाकरी देऊ शकता.
बरं. बरं.
नंतर एक तीन चार महिन्यात झाल्यावर चपाती देऊ शकता.
बरं, बरं.
हे डॉग फूड तुम्हाला ठेवावं लागेल जरा.
असं ठेवायला लागेल.
आणि फूड सप्लिमेंट बाकी मी म्हणालो जसं कॅल्शियम सप्लिमेंट आणि बाकी मल्टीव्हिटॅमिन पण देणं आवश्यक आहे.
हां. बरं.
गावाकडच्या कुत्र्यांना काय होतं, गावाकडे पिल्लं मोकळी राहतात व्यवस्थित आणि घरचं दूध वगैरे असतं.
हां.
तर गावाकडची कुत्री जी कुत्री व्यवस्थित मोकळी आहेत, फ्री आहेत, फ्री वातावरणात आहेत, ती मूलभूत अगदी दूध भाकरीवर पण व्यवस्थित राहतात.
हां. हां. बरं.
सिटीत तसं होत नाही. कारवांचं अगदी उलट आहे.
हं.
ज्या कुत्र्यांना ज्या कमी म्हणजे सगळ्यात तुम्ही घरात वगैरे ठेवताय तर त्यांना जास्त कष्ट घ्यावे लागतील तुम्हाला. मोकळे ठेवताय तर तुम्हाला अगदी त्या मूलभूत आहारावर, दूध भाकरीसारख्या मूलभूत आहारावर पण ती व्यवस्थित राहतात पिल्लं.
हां, व्यवस्थित राहू शकते.
जेवढे गावाकडे राहतील, जेवढ्या मोकळ्या वातावरणात राहतील तेवढा कमी आहार लागतो, आणि जेवढे बंदिस्त राहतील तेवढा त्यांना जास्त आहार लागतो.
आहार लागतो. म्हणजे थोडक्यात अ, बंदिस्त ठेवलं की त्यांना काळजी घेणं जास्तच आहे आणि मोकळी जागा त्यांना जास्त पसंत आहे.
हो, उलट आहे या कुत्र्यांचं.
बरं.
हो.
आणि अ, ह्यांचं लाईफ स्पॅन किंवा हे कसं आहे, म्हणजे आता नर मादी म्हटलं किंवा
बारा ते पंधरा वर्ष तुम्ही धरून चाला. जर चांगलं ते ब्रिडिंग असेल ना, कारवान असू दे किंवा पश्मी असू दे, तर बारा ते पंधरा वर्ष सहज, एक एक वीस वीस वर्षाचे पण उदाहरण आहेत अनेक आपल्याकडं.
बर. हां. बर. हां. चांगलं राहू शकतं. बर.
पण बारा पंधरा वर्ष ते बारा ते तेरा वर्ष तर तुम्ही धरूनच चाला कसं पण. सिटी लाईफमध्ये थोडं कमी राहतं लाईफ स्पॅन या कुत्र्यांचं, मग गावाच्या मोकळ्या वातावरणात थोडा जास्त राहतो लाईफ स्पॅन.
चालेल चालेल. आणि आता मग मी फॅमिली बरोबर राहतो, तर फॅमिली बरोबर ही कुत्री कशी राहत राहू शकतात म्हणजे?
हां, फॅमिली बरोबर म्हणजे खूप अटॅच राहणार.
बर.
एक तर ही ब्लड लाईन अशी की यांना म्हणजे माणूस सारखा समोर लागतो, मालक जे एक सारखं कंपॅनियन ब्रीड आपण जे म्हणतो तसं आहे, कायम कोण ना कोणतरी बरोबर लागणार.
हां. हां. बर बर. कोणीतरी समोर पाहिजे. हां.
हे तर जर एकटं सोडलं तर यांना सेपरेशन अँझायटी म्हणतो आपण, तसा इश्यू येऊ शकतो किंवा फ्रस्ट्रेट होऊ शकतात कुत्रे.
बर. अच्छा. बर.
शक्यतो कोण ना कोणतरी सोशलाइज जास्त, म्हणजे फक्त फॅमिली मेंबर बरोबरच, इतर जणांशी नाही पटणार त्यांना, इतर जणांना लाजणार तरी किंवा ॲग्रेसिव्ह होणार त्यांच्या विरुद्ध.
सोशलाइज जास्त आहे. फॅमिली. अच्छा. बर. अच्छा, म्हणजे ते चार चौकट आपण म्हणतो फॅमिली सिटी लाईफमध्ये.
हो, फॅमिलीला अटॅच राहणार हे पिल्लू.
हां, फॅमिली बरोबर अटॅच. मग अजून वेगळी विशिष्ट काळजी घ्यायची काय घरात, म्हणजे आता ब्रीडिंगच्या नुसार किंवा जर घरी ठेवायचं झालं आता हे?
तर मेल आहे, मेलला काय एवढं ब्रिडिंगच्या हिशोबात नाही, पण एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर ठेवावाच लागतो, अदरवाईज मग ते व्यायाम त्याला रेग्युलर सकाळ संध्याकाळ वॉकिंग पाहिजे चांगला एकतर.
बर, एक्सरसाइज मध्ये काय काय करत दाखवा. बर. आणि की-
आणि मधून मी म्हणलं तसं आठवड्यातून एकदा दोनदा त्यांना एक्सपोजर पाहिजे बाहेरचं, पळवणं, मोकळं सोडून देणं, त्याला काही शिकवणं असेल घरातलं किंवा परत येणं, जाऊन पळून माघार येणं, यांचे मेन फीचर आहेत ते.
मोठं पळवणं वगैरे. हां. बर.
तर तुम्ही एक्सरसाइज केले पाहिजे तर ते मेलला काय प्रॉब्लेम येणार नाही.
प्रॉब्लेम.
अदरवाईज मग ते मेल त्रास देणं, हे करणं, हे पुढचा भाग होऊ शकतो, चिडचिडपणा, बाकीचे त्रास देणं हे होऊ शकतं.
चिडचिडपणा. बर. बर.
माद्यांच्या बाबतीत तेवढा काय प्रॉब्लेम येत नाही शक्यतो.
बर. आणि ह्यांचं काळजी घेणं म्हणजे आंघोळ अ, किंवा काही स्किन केअर म्हणा किंवा ह्याचं कसं केअरिंग कसं करायचं?
हा, तेवढ्या बाबतीत बाकीच्या कुत्र्यांच्या मानानं खूप मेंटेनन्स कमी आहे यांचा.
हा. ते बर.
काहीच तसं नाही, स्किनला काही ह्यांना होत नाही. एक तर ठराविक आता ब्रिडिंग केलेलं सोडलं तर चांगल्या ब्रिडिंगचे जे कुत्रे आहेत त्यांना स्किनचा काही इश्यू येत नाही, व्यवस्थित असे तुकतुकीतच दिसणार एकदम.
हां. हां. बर. बर. अच्छा.
तुम्ही नाही धुतलं महिना महिना तरी काय त्यांना फरक एवढा काय फरक पडत नाही, काय नाही काय नाही.
प्रॉब्लेम येत नाही. बर.
स्वच्छता यांच्या वास येत नाही किंवा काय एवढं तसे काय थो केस गळती अगदी नॉमिनल होती ती, तेवढ्या स्वच्छतेत आपल्या रेग्युलर घरातल्या स्वच्छतेत ते निघून जातं.
बाकीच्या जसं ते इम्पोर्टेड कुत्रे असतात. बर बर. ते होऊन जातं.
बाकीच्या कुत्र्यांच्या मानाने तसं खूप कमी.
कमी येतो. हां.
बाहेरचे विदेशी लॅब्राडोर आहे किंवा जर्मन शेफर्ड आहे त्या मानाने ते खूप खूप मेंटेनन्स स्किनचा कमी.
गोल्डन रिट्रीव्हर म्हणा. हा, म्हणजे ते मी ते हे इश्यू बघितले सिटीमध्ये खूप, अं, म्हणजे घरात गेल्या गेल्या वास येणं किंवा तो केस वगैरे गळतीचा त्रास, मग त्याच्यातून
हम्म. हम्म. तसले तसे नाही, ते प्रॉब्लेम शक्यतो नाही येत, काही नाही येत.
नाहीये.
केस वगैरे घालतात आता प्रत्येक कुत्र्याचं शेडिंग थोडं होत राहतं, हे होतात, आणि यांचे केस एकदम बारीक असतात, एवढा प्रॉब्लेम नाही येत सगळे.
बरं, मला वाटतं अ, एकदम छान जे मनातले सगळे प्रश्न होते त्याची उत्तरं हिमांशू सर तुम्हाला मिळाली असतील.
हो.
तर अ, मला वाटतंय अ, आपण आता लवकर पुण्याकडे प्रवास सुरू करूयात.
हम्म.
नक्की.
आणि राज सर, तुमचं खरंच एकदा धन्यवाद. आणि सगळ्यांना विनंती आहे की हा चॅनल तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत पोचवा आणि आमच्या ह्या चॅनलला अ, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी डॉग लवर्स असतील त्यांच्यापर्यंत हा चॅनल नक्की पोचवा. तुमच्या ज्या जर काही सूचना असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला कमेंट करा, तुम्हाला त्याची उत्तरं नक्की आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद. राज सर, तुमचं पण धन्यवाद. Himanshu sir, thank you very much. तुम्ही एवढ्या लांब आज आमच्या घरी आलात अ, पिल्लू घेण्यासाठी आणि तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.